नमस्कार, मी विलास बाबर, राहणार कात्रज, पुणे. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज राजे परत या. आत्ताच्या काळामध्ये जो काय अन्याय अत्याचार चालू आहे, त्यासाठी कवीने राजांना परत येण्याची विनंती केली आहे. त्या संदर्भात ही माझी कविता आहे. तर कविता आता मी सुरू करतो. आज अंधाधुंदी आहे, आज अंधाधुंदी आहे आमच्या महाराष्ट्रात, आज अंधाधुंदी आहे आमच्या महाराष्ट्रात. भ्रष्टाचाराने अख्खे राज्य टाकले घशात, भ्रष्टाचाराने अख्खे राज्य टाकले घशात. नाही शत्रू बाहेरचा, आहे तोच घरभेदी, नाही शत्रू बाहेरचा, तो आहे तोच घरभेदी. हरवण्यास पाहिजे तुम्हीच राजे बुलंदी, हरवण्यास पाहिजे तुम्हीच राजे बुलंदी. 7 महिन्याचे बाळ ते 70ची महिला, 7 महिन्याचे बाळ ते 70ची महिला, पुरुषी अत्याचाराने असह्य जगणे तिला, पुरुषी अत्याचाराने असह्य जगणे तिला. आजच्या घडीला झाले स्वाभिमानाचे हरण, आजच्या घडीला झाले स्वाभिमानाचे हरण. परत येऊन राजे बांधा स्वराज्याचे तोरण, परत येऊन बांधा राजे स्वराज्याचे तोरण. राजांनी परत यावे, स्फुल्लिंग ते पेटवावे, राजांनी परत यावे, स्फुल्लिंग ते पेटवावे. दिशाहीन समाजास वज्रमुठीत बांधावे, दिशाहीन समाजास वज्रमुठीत बांधावे. शिवबाने शिकवले करावया स्त्री सन्मान, शिवबाने शिकवले करावया स्त्री सन्मान. अन्यायाविरुद्ध राजे करा पुनरागमन, अन्यायाविरुद्ध राजे करा पुनरागमन. परकीयाने परत जनतेला सतवले, परकीयाने परत जनतेला सतवले. परास्त करुनी, परास्त करुनी त्यांना खात्री देऊ की राजे परतले, परास्त करुनी त्यांना खात्री देऊ राजे परतले. गरिबी व लाचारीच्या संगे युद्ध करू सुरू, गरिबी आणि लाचारीच्या संगे युद्ध करू सुरू. महाराजाच्या कृपेने शत्रूला मातीत पुरू, महाराजाच्या कृपेने शत्रूला मातीत पुरू. शिवबा जन्मावा आता आमच्या मनामनात, शिवबा जन्मावा आता आमच्या मनामनात. त्यांच्यासारखे वागून पुन्हा स्वराज्य आणू जनात, त्यांच्यासारखे वागून स्वराज्य आणू जनात. धन्यवाद, धन्यवाद.